जय भवानी, शहीद शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत निळोबाराय आणि महाराष्ट्रातील सर्व संतांना वंदन करून मी आज श्री संतराज महाराज पवार वाळकी रांजणगाव बेट या सत्पुरुषाविषयी त्यांच्या जीवनकार्याचा आढावा घेण्यासाठी तृतीय भागामध्ये प्रवेश करीत आहे. त्यापूर्वी मला निश्चित ऋणनिर्देश केला पाहिजे की त्या रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणेचे रहिवासी आणि ज्यांचं बालपणापासून आत्तापर्यंत आयुष्य त्याच जन्मभूमीमध्ये आणि कर्मभूमी असलेलं हे रांजणगाव, ते ॲडव्होकेट प्रकाशराव बहिर्जी शितोळे साहेब यांनी दोन भाग माझे पूर्वीचे ऐकल्यानंतर मला संदेश दिला की सर, मी संतराज महाराज चरित्र प्रकाशित केलेलं आहे आणि तुम्हाला पुढच्या भागामध्ये त्याचा उपयोग होईल, तेव्हा मी ते आपल्याला घरी आणून देतो. आणि त्याप्रमाणे श्री शितोळे साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ जयश्रीताई शितोळे देशमुख हे स्वतः आमच्याकडे आले आणि ही प्रत आम्हाला सुपूर्त केली. त्याबद्दल त्यांचे आम्ही ऋणी आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की संत महाराजांचे दोन भाग मी प्रकाशित केले होते. भक्ती विजय, महिपतीकृत, वासी बेंद्रे वगैरे लेखकांच्या साह्याने मला जी माहिती मिळाली त्याबाबत मी संतराजांचं चरित्र आपल्यापुढे आणण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे संतराज महाराज हे सरदार पवार घराण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार. मी मागच्या भागामध्ये सांगितलं की सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इथं एक मजबूत ठाणं पवारांचं होतं आणि त्या काळामध्ये कृष्णाजी पवार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुख्य सरदारापैकी एक होते आणि या भागातली जबाबदारी त्यांच्याकडे सोपवलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे शिरूर तालुक्याचा विचार करताना शिरूर तालुक्यामध्ये दोन ठाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीनं उभारण्यात आलेली. एक म्हणजे नेताजी पालकरचं तांदळी परगणा, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती वीरवर नेताजी पालकर हे या भागाचा कारभार पाहत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नागरगाव रांजणगाव या भागाचा कारभार पाहण्यासाठी महाराजांनी, अर्थात महाराजांनी यांना नेमलं ते कृष्णाजी पवार हे मुख्य ठाणेदार होते आणि त्यातून त्यांना 200 सैनिकांची सुभेदारी दिलेली होती, शिलेदारी दिलेली होती. त्याप्रमाणे ते या भागामध्ये येऊन स्थायिक झाले. त्यांचा काळ पाहता हा शिवकाळ येतो आणि संत तुकाराम महाराजांचा काळ येतो. या काळामध्ये असलेले हे सरदार संतोबा पवार या भागामध्ये आल्यानंतर इथलं जे वातावरण आहे ते त्यांच्या जीवनाला कलाटणी देण्याचं ठरलं. याचं कारण असं आहे की रांजणगाव वाळकी बेट हा एक निसर्गरम्य प्रदेश. या बेटावरती संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे पुरातन, आणि यांना मिळालेली जी वतनदारी होती, इकडची जागिरी होती किंवा सैन्याच्या खर्चासाठी दिलेला प्रदेश होता, कारण महाराजांनी वतनदारीला पायबंद घातलेला होता, परंतु सैन्याच्या खर्चासाठी जी काही गावं दिली होती त्यामध्ये नागरगाव आणि रांजणगाव, सांडस आणि आणखी काही गावं असतील त्याचा स्पष्ट उल्लेख इतिहासात नाही. परंतु एके ठिकाणी असं म्हटलं की ते रांजणगावमध्ये मुला माणसासह येऊन राहिले. परंतु आज ऐतिहासिकदृष्ट्या विचार केला असता रांजणगावमध्ये त्यांचं वास्तव्य पुढच्या काळामध्ये होतं, म्हणजे ते विरागी झाल्यानंतर, भक्त झाल्यानंतर, आणि खरं वास्तव्य त्यांचं नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे होतं. आणि त्यांचे नातेवाईकही सरदार साठे हे तिथले रहिवासी होते. तेव्हा अशा प्रकारचा इतिहासाचा भाग आहे. पुढे मागच्या भागामध्ये मी सांगितलं की ते त्यांनी सर्व संघ परित्याग केला. आपल्या जवळची धनसंपदा, हत्ती, घोडे, रथ सगळं दान करून टाकलं आणि अशा प्रकारे विराग्य होऊन, कारण झालं होतं एक की संत तुकाराम महाराजांचं कीर्तन त्यांनी ऐकलं आणि त्यांना वैराग्य प्राप्त झालं की या जीवनामध्ये काही अर्थ नाही आहे, या प्रपंचामध्ये काही अर्थ नाही आहे. तेव्हा त्यासाठी आपल्याला ईश्वर भक्तीची साधना केलीच पाहिजे. ईश्वर भक्तीशिवाय हा संसार तरुण जाण्याचा दुसरा मार्ग नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी हे सर्व काही वैभव सोडलं. सुंदर पत्नी, खूप श्रीमंती घरी असताना, सरदारकी असताना, सर्व काही असताना, आणि मग अशा प्रकारचं वैराग्य त्यांना प्राप्त झालं आणि ते येऊन या बेटावरती बसले, वाळके रांजणगाव बेटावरती. तपश्चर्याला त्यांना ठिकाण सुंदर वाटलं, निसर्गरम्य प्रदेश, जवळपास फक्त रांजणगाव, वाळकी बेट हे वाळकी आणि रांजणगावचं बेट, परंतु वाळकी गाव काही अंतरावरती, आणि अशा प्रकारे एका निर्जन ठिकाणी आपल्याला ध्यानधारणा करण्यासाठी खूप चांगला प्रदेश आहे, चांगलं ठिकाण आहे आणि जवळ महादेवाचं मंदिरही आहे. त्यामुळे ते तिथं मग्न झाले. आणि त्याच वेळेला त्यांच्या आईला चिंता लागली की आपला एकुलता एक मुलगा आणि तो एवढं सगळं वैभव सोडून निघून गेला. त्यामुळे त्यांनी त्याच्या पत्नीला म्हणजे आपल्या सुनबाईला सांगितलं की सुनबाई, तुम्ही नटून थटून पालखीत बसून तिथे जा आणि तिथं जाऊन त्यांना परत आणा. तेव्हा त्या निघाल्या. अर्थात त्यांची अपेक्षा होती की त्यांच्या सासूबाईच्या म्हणण्यानुसार ते परत येतील, पुन्हा मूळच्या मार्गावर आपल्या कामाला लागतील, कारण ते सरदार होते. आणि विशेषतः पवार घराण्याची तलवार हे माळव्यापर्यंत, मध्य भारतापर्यंत चमकली त्या काळामध्ये. शिवछत्रपतीच्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये मराठ्यांनी माळवा हस्तगत केला असा इतिहास आहे. आणि त्याचबरोबर सुपा आणि आसपासच्या प्रदेशामध्ये सुद्धा हे पवार घराणं आपल्या परीनं स्वराज्याची सेवा करत होतं. आणि त्याच घराण्याचे एक कुल दीपक संतोबा पवार आपल्या सेनेनिशी इथे येऊन थांबलेले असताना एकदम अचानक विरागी झाले, वैरागी झाले. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आहेत. मी आत्ता मध्यंतरी माझ्या वाचण्यात आलं की बडोद्याच्या महाराणी, ज्यांचा महाल 700 एकरामध्ये आहे, धन धान्य संपदा सर्व काही ऐश्वर असताना आणि एवढ्या उच्च कुळामध्ये त्यांचं सासर असताना त्यांना ते सुद्धा भावलं नाही आणि वैराग्य प्राप्त झालं आणि त्यांनी जैन धर्मामध्ये प्रवेश केला. अशा प्रकारे कधी उपरीती होईल माणसाला सांगता येत नाही, कारण जीवन हे शाश्वत नाही. अशी जेव्हा भावना होते तेव्हा माणसं या संन्यस्त वृत्तीकडे निघून जातात. आणि अशा प्रकारे संतोबा तिथं जाऊन थांबले. पत्नी आली, पत्नीनं त्यांना परत आग्रह केला येण्याचा, परंतु ते म्हणाले तू येऊ नको, तू यायला नको होतं, आलीस तर आली, नटून थटून आली, हे ऐश्वर चांगलं नाही आहे, हे सर्व नाशवंत आहे, तू आता परत जा. त्यांनी पत्नीनं सांगितलं की तुम्ही तिथे मी, आता मी माघारी जाणं तर काही शक्य नाही. तुम्ही इथं बसलेला असताना विरागी होऊन, वैरागी होऊन, बैरागी होऊन मी तिथं जाऊन तरी काय करू? मला काही शांती मिळणार आहे का? आनंद मिळणार आहे का? वैभव असलं तरी मला काही मनाला शांतता मिळणार आहे का? मी जाणार नाही. आणि त्या प्रकारे ते दोघंही तिथं तपाला लागले. मी मागच्याच भागामध्ये सांगितलं की सर्व अलंकार आणि अंगावरचा शालू काढून टाकून अर्ध धोतर फाडून दिलं आणि त्यामध्ये दोघेजण तप करू लागले. दिवसामागून दिवस जात होते. कधी झाडपाला खाऊन तर कधी भिक्षा मागून असे दिवस चालले होते. भिक्षा मिळाली नाही तर त्या जंगलामध्ये असलेले काय असेल, फळं असतील, झाडाचा पाला असेल, ते खाऊनही त्यांची दोघांचंही तप चाललेलं होतं. पण एके दिवशी जवळपासच्या गावामध्ये तर त्यांची पत्नी भिक्षा मागायला जात असे, रांजणगावमध्ये जायचे, कधी पारगावला जायचं, जवळपासच्या गावात जायचं. आणि अशा प्रकारे एके दिवशी पारगावी त्यांच्या पत्नी यशोदाबाई गेल्या असताना, पारगाव म्हणजे सालूमालूचे पारगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, येथे संतोबाची बहीण राहत होती. आणि भिक्षा मागत मागत भिक्षांदेही करत करत विठ्ठल पांडुरंग म्हणत म्हणत भिक्षा मिळाली नाही कुठे, म्हणून सहज पुढे गेल्या आणि तो आवाज ऐकल्यानंतर संतोबाचे बहीण बाहेर आले आणि तिने पाहिलं की आपली भावजाई दारामध्ये उभी आहे. आणि त्यांनी विचारलं, अहो हे काय, आणि अशा प्रकारे तुम्ही इथं येण्याची आणि आपलं घरदार सर्व ऐश्वर सोडून दादा आणि तुम्ही ह्या मार्गाला लागलं, हे मला बरं वाटत नाही. त्या म्हटले काय करणार, त्यांना तुकोबासारखं आकाशाखाली जगायचं होतं आणि त्यामुळे मलाही त्यांच्याबरोबर इथं राहणं भाग पडलं. आता त्यांना सोडून तरी माझ्या जीवनाला काय अर्थ आहे. तेव्हा संतोबाच्या बहिणीनं दोन भाकरी आणि त्याच्यावर तूप वगैरे टाकून ते माधुकरी म्हणून त्याला दिलं आणि सांगितलं घरी संगमावर जाऊन त्याला खायला घाल. तशा त्या लगबगीने निघाल्या, संगमावर आल्या आणि आल्यानंतर त्या भाकरी त्यांनी संतोबाच्या पुढे ठेवल्या. त्यावर तूप दिसल्यानंतर संतोबा म्हणाले, ही भिक्षा कुठून आणली? ते म्हणजे पारगावात. अशा प्रकारची भिक्षा मला नको आहे. त्यांनी त्या भिक्षेला हात लावला आणि सांगितलं, त्यांना परत द्या, म्हणा तुम्हाला ह्या आशीर्वाद म्हणून परत दिलेला आहे. आणि अशा प्रकारे त्या भाकरी घेऊन पारगावमध्ये आल्या आणि आपल्या त्या घरी जाऊन संतोबाच्या बहिणीच्या त्यांनी त्या भाकरी तिथं ठेवल्या आणि सांगितलं की त्यांनी हा प्रसाद म्हणून तुम्हाला दिला आहे. आणि तशाच त्या माघारी फिरल्या. यशोदाबाई माघारी फिरल्या. अंधार पडलेला होता, विजांचा कडकडाट सुरू होता, मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पारगावला नदीकाठी त्या आल्या, भीमेकाठी आल्या. आणि तिथं आल्यानंतर आता त्यांना मोठी भीती वाटली. आता आपण जायचं कसं? नदी दुथडी भरून वाहत होती, वादळ चाललेलं होतं, वारा सोसाट्याचा सुटलेला होता, मध्येच विजा चमकत होत्या आणि त्या रडायला लागल्या.
विठ्ठलाचा धावा सुरू केला आणि त्याच वेळेला अकस्मात विठ्ठलरूपी परमेश्वर कोळ्याच्या रूपामध्ये त्यांच्या पुढे येऊन उभा राहिला आणि सांगितलं की बाई घाबरू नकोस, मी तुला नदीपार करेन. त्यांना आश्चर्य वाटलं की अचानक माणूस आला कुठून. त्या म्हटले, तेव्हा तो कोळी म्हटला, तुम्ही काळजी करू नका, माझ्या खांद्यावर बसा, मी तुम्हाला पैल तीराला नेतो. त्याप्रमाणे त्याने क्षणार्धात पैल तीराला नेलं. बाईंना आश्चर्य वाटलं, यशोदाबाईंना, की इतक्या लवकर आपण आलो तरी कसं. तेवढ्यात वीज चमकली, सतेज असा तेजस्वी चेहरा त्यांच्या दृष्टीस पडला आणि पांडुरंग हे लुप्त झाले त्यांना सोडून. त्या तिथं आल्या. संतोबाला आश्चर्य वाटलं, एवढ्या पावसामध्ये नदी वाहते आणि या आली कशी. तेव्हा घडलेली हकीकत सांगितल्यानंतर संतोबालाही खरं वाटेना, परंतु जेव्हा त्यांनी विचार केला की अरे साक्षात पांडुरंग नक्की तिला भेटला असणारे, त्याशिवाय का ही इथं सुरक्षित आली. आणि त्यांनी पांडुरंगाचं स्मरण केलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पुरुषाला मोह सोडता येतो, बाईला सोडता येत नाही, पण तरीसुद्धा हिनं सर्व मोह सोडून, सर्व संपत्ती, सर्व ऐश्वर सोडून आपल्या पतीबरोबर आली आणि म्हणून माझ्या अगोदर तिला परमेश्वराने दर्शन दिलं. आणि त्यानंतर मग तेही तपाला बसले, तपश्चर्या, अखंड तपश्चर्या सुरू केली, अन्न त्याग केला की मला पांडुरंग विठ्ठल भेटल्याशिवाय मी थांबणार नाही, मी अन्न ग्रहण करणार नाही. हे पांडुरंगाच्या लक्षात आलं आणि तिथं असलेल्या एका वाण्याला, जो वाणी त्यांचा भक्त होता, त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं की तू जाऊन पंचपक्वान्न संतोबाला खायला घाल, नाहीतर त्याने आता अन्न त्याग केलेलाच आहे, तो जगला पाहिजे. वाण्याने मिष्टान्न भोजन तयार केलं आणि त्यांच्या पुढे आणून ठेवलं. पण संतोबाने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, मी अजिबात खाणार नाही. त्यांनी सांगितलं की देवानेच मला आशीर्वाद दिला, स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि हे भोजन तुम्हाला द्यायला सांगितलं, तरी मी खाणार नाही. तेव्हा तू हे घेऊन जा परत, मला हे असलं जी भोजन नकोय, मी परमेश्वर मला प्राप्त झाल्याशिवाय मी इथून हलणार नाही आणि मी अन्न ग्रहण करणार नाही. आणि अशा प्रकारे ईश्वर प्राप्तीसाठी संतोबा कटिबद्ध झाले. त्यावेळेला शेवटी पांडुरंगालाही आपल्या भक्ताचा कळवळा असतो. भक्त प्रल्हादासाठी पांडुरंग पंढरपूरला येऊन थांबला. भक्त पुंडलिकासाठी पांडुरंग आला, भक्त प्रल्हादासाठी सुद्धा धावत आलेला होता. आणि अशा प्रकारे पांडुरंगाला यावं लागलं आणि पहाट झाली. सगळीकडे लख प्रकाश पडला, एक तेजस्वी प्रकाश आणि एक पितांबरधारी चतुर्भुजा हाती शंख चक्र गदा परम असलेली मूर्ती प्रकट झाली. संतोबा आणि यशोदेने पाहिले, बरोबर रुक्मिणी माताही होती. साक्षात विठ्ठलाने आणि रुक्मिणीने आपल्याला दर्शन दिलं. हे पाहिल्यानंतर संतोबाच्या आणि त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. त्या अश्रू त्यांनी ढाळले. समाचरण विठ्ठलाचे पाय प्रक्षाळून निघाले. आणि अशा प्रकारे विठ्ठलाने त्याला विचारलं की संतोबा, तुला काय हवं आहे? म्हटलं, देवा मला तुमच्याशिवाय काय हवं आहे? मला काही नको, माझी भक्ती अशीच दृढ राहावी एवढाच आशीर्वाद द्या. आणि तेवढाच आशीर्वाद त्यांनी दिला आणि सांगितलं की संतोबा, तू या ठिकाणी या बेटावरती थांबलास, इथं त्रिवेणी संगम आहे मुळा मुठा आणि भीमेचा. हे तुझ्या तपश्चर्येने तीर्थक्षेत्र होईल आणि तुला पंढरपुरी जाण्याची गरज नाही. हेच तुझे पंढरपूर राहील आणि हे पंढरपूर म्हणूनच प्रसिद्ध होईल. तेव्हा अशा प्रकारचा आशीर्वाद देऊन ते निघून गेले. ईश्वर दर्शनानंतर त्यांना आत्मारामाचा ध्यास लागला. आत्माराम मनाला साक्षात्कार झाला पाहिजे त्याचा ध्यास लागला आणि त्यांनी तुकोबाचे स्मरण केले की मला तुम्ही शिष्य करून घ्या. पण तुकोबाने दृष्टांत त्यांना दिला, परंतु तुकोबा कोणालाही गुरु करून घेत नव्हते. तुकोबाची कोणतीही शिष्य परंपरा नाही, परंतु त्यांनी स्वप्न दृष्टांत देऊन बहिणाबाईप्रमाणे त्यांना गुरुमंत्र दिला आणि अशा प्रकारे ते तुकाराम महाराजांचे शिष्य झाले. आध्यात्मिक जीवनाची वाटचाल चालू झाली. भक्ती ही जीवन निष्ठा बनली. हरी हराई एक ऐक्य झालं आणि विठोबा त्यांचे उपास्य दैवत बनले. पंढरीही त्यांचं वैकुंठ झालं आणि ते भाव विश्व साकार झालं. संगम तीर्थ दुसरे पंढरपूर झाले. संतराजयोगी पुण्यशील भक्त येणे केली कीर्त जगा माझी, पवाराच्या वंशी उजळला दीप.
नसे येऊन नरदेह येऊन सार्थक केले. 9 लक्ष दौलत गजेंद्र संपत्ती दिली विप्राप्रती लुटावया. झालासे विदेही विठ्ठलाचे पायी चरणी ठेवी माथा डोई नारायण नारायण. अशा प्रकारे संतोबाच्या जीवनामध्ये परमेश्वराने येऊन एक त्याचा मनातील अंधकार दूर केला. त्याच्या भक्तीला पांडुरंग विठ्ठल पावला. जीवनाचं सार्थक झालं. दोघाही पतीपत्नींना आनंद झाला आणि त्यांचं विरागी जीवन सुरू झालं. आजच्या या भागामध्ये आजच्या भागाला इथंच पूर्णविराम देतो आणि पुढील भागाची वाट पहा. उर्वरित भागाचं विश्लेषण पुढील भागात केलं जाईल. विठ्ठल पांडुरंग, रामकृष्ण हरी.